Hello everyone, welcome to A N B Academy. आज आपण पाहणार आहोत कोणत्या राज्यामध्ये कोणते मुख्यमंत्री आहेत. सुरुवात करूया. जम्मू आणि काश्मीर ओमर अब्दुल्ला, हिमाचल प्रदेश या ठिकाणी सुखविंदर सिंह सुक्खू, पंजाब या ठिकाणी भगवंत मान, हरियाणा येथे नायब सिंह सैनी, गुजरात या ठिकाणी भूपेंद्रभाई पटेल, महाराष्ट्र या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, तेलंगणा येथे रेवंत रेड्डी, गोवा या ठिकाणी प्रमोद सावंत, कर्नाटक येथे सिद्धरमय्या, केरळ या ठिकाणी पिनाराई विजयन, तामिळनाडू या ठिकाणी ए के स्टॅलिन, आंध्र प्रदेश या ठिकाणी चंद्राबाबू नायडू, उत्तराखंड या ठिकाणी पुष्कर सिंह धामी, बिहार या ठिकाणी नितीश कुमार, सिक्कीम या ठिकाणी प्रेम सिंह तमांग, उत्तर प्रदेश या ठिकाणी योगी आदित्यनाथ, झारखंड येथे हेमंत सोरेन, छत्तीसगड या ठिकाणी विष्णुदेव साई, पुडुचेरी येथे एन रंगास्वामी, मेघालय या ठिकाणी कॉनराड संगमा, आसाम या ठिकाणी हेमंता बिस्वा शर्मा, अरुणाचल प्रदेश या ठिकाणी पेमा खांडू, नागालँड या ठिकाणी नेफिओ रिओ, मणिपूर इथे रिक्त आहे कारण राष्ट्रपती राजवट, मिझोरम या ठिकाणी लाल दुहोमा, त्रिपुरा या ठिकाणी माणिक साहा, पश्चिम बंगाल या ठिकाणी ममता बॅनर्जी आणि ओडिसा या ठिकाणी मोहन चरण माझी. तर आज आपण पाहिलं देशात कोणत्या राज्यामध्ये कोणाचे मुख्यमंत्री आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशा प्रकारचे आणखीन व्हिडिओ पाहिजे असतील तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या स्पर्धा परीक्षांकरिता हे उपयोग ठरतील.